जय शिवराय. 2023 आणि 2024 या वर्षामध्ये बोगस पीक विमे भरल्याचे आढळून आलेले आहे आणि हे जे बोगस पीक विमे भरले गेले, त्यात मग फळबाग असतील किंवा भुसार माल असतील, त्या भुसार माल आणि फळबागाचे बोगस पीक विमे भरून त्यांचे बोगस पंचनामे करून या ठिकाणी पैसे काढण्यात आलेले आहे. परंतु हे जे बोगस पीक विमे भरले गेले, ह्या बोगस भरलेल्या पीक विम्याचे कंपनीच्या प्रतिनिधींनी या बोगस पीक विमे भरणाऱ्यांकडनं काही पैसे घेऊन त्यांचे ते पंचनामे करून दिलेले. वास्तविक बघता जे बोगस पीक विमे भरलेले आहे, त्या जमिनीवर कुठे फळबागा नाहीत किंवा ज्या भुसर मालात देखील यांनी या पद्धतीनेच घोटाळे केलेले आहे. आम्ही कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांना देखील निवेदन दिलेलं आहे आणि काल आम्ही जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन या बोगस पीक विम्यांचे पंचनामे करणाऱ्या कंपन्यांवर, कंपनींच्या कर्मचाऱ्यांवर आणि बोगस पीक विमे भरणाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी निवेदन दिलेलं आहे. आम्ही लवकरच या ठिकाणी गृहमंत्री आणि कृषी मंत्री यांची देखील भेट घेऊन या बोगस पीक विम्यांची माहिती त्यांना देखील देणार आहोत. आमची मागणी आहे, बोगस पीक विमे भरून घोटाळा करणाऱ्यांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी.